वीस लाख शेतकरी महिलांना फटका. आता झाले काय, राज्यातील सुमारे वीस लाख शेतकरी महिला लाडकी बहीण योजनेतील नव्या निकषामुळे लाभ मिळणे कठीण होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणतेही कठोर निकष न करता महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. परिणामी राज्यातील दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांच्या खात्यात थेट पाच हजार पाच हप्ते जमा करण्यात आले. आचारसंहितेच्या काळात ही प्रक्रिया थांबवून थांबवण्यात आली, पण त्यानंतर आता परत निकषचा त्यांनी अट लावलेला आहे. नमो शेतकरी योजनेलाही यामुळे फटका बसलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीसाठी आता एक नवीन निकष लावले जात असून अर्जाच्या पुनर्पडताळणी केली जात आहे. परिणामी पूर्वपात्र ठरलेल्या अनेक महिलांना अपात्र ठरवले जात आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता मंजूर करण्यात आला असला तरी आता शेतकरी महिलांना वार्षिक अठरा हजारऐवजी फक्त बारा हजारच मिळणार आहेत. याचा थेट परिणाम नमो शेतकरी महासन्मान योजनाच्या लाभार्थ्यावर होणार आहे. या योजनेअंतर्गत पूर्वी एकोणीस लाख महिलांना लाभ मिळत होता, पण आता लाडकी बहीण योजनेतील सहा हजाराचा लाभ बंद करण्यात येणार आहे आणि यामुळे महिलांमध्ये नाराजाचं वातावरण पसरलेलं आहे. विरोधकांनी आधीपासूनच या योजनेवर टीका केली होती. ही योजना केवळ निवडणुकापुरती नस असून सरकार आता निकषाच्या आधारे महिलांना फसवत असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. नव्या निर्णयामुळे राज्यभरातील महिलांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक लाभार्थी महिलांनी सोशल मीडियावरती आणि स्थानिक पातळीवर आपला असंतोष व्यक्त करत आहेत. आणि तुमचं आणि हेच जे न्यूज आहे ना लाडकी बहीण, त्यामुळे काही जण यूट्यूबवर फक्त त्यावरतीच व्हिडिओ बनवत आहेत, लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि ते सुद्धा फायदा घेत आहेत तुमचा. म्हणून जास्त काही व्हिडिओ बघायला जाऊ नका. आता जे काय आहे ते तुम्हाला समजलंच असेल. लाडकी बहीण योजनेचे अचानक झालेल्या बदलामुळे सरकारच्या धोरणावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि खूप जण याच्यावरती आक्रोश निर्माण करत आहेत. बाकी तुम्हाला काय आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल, लाडकी बहीण नाही वेगळं कोणतेही सरकारी योजना तुम्हाला तुमचे जे गरजेचं आहे तर त्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती माहिती देत असतो, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.